रामकृष्ण हरी मंडळींनो, आज आपण हरिपाठातील अभंग तिसरा याचे विस्तृत विवेचन विवरण बघणार आहोत. तर मंडळींनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. जर आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही लवकरात लवकर आणत राहू. मंडळींनो, तीन पवित्र शब्द कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि ते म्हणजे राम कृष्ण हरी. चला तर मग या हरिपाठातील अभंग तिसरा याचे विस्तृत विवेचन बघूया. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. प्रस्तुत अभंगात श्री संत ज्ञानेश्वर महाराज वेदांमध्ये आलेले ब्रह्माचे वर्णन या ठिकाणी सांगत आहेत. द्वेवाव ब्रह्मनो रूपे मूर्त चैवामूर्त च. या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे ब्रह्माची दोन रूपे आहेत. एक मूर्त, मूर्त म्हणजे सगुण आणि दुसरं म्हणजे अमूर्त, निर्गुण. याचबरोबर प्रकृतीचे सुद्धा वर्णन या ठिकाणी येते आणि त्याच प्रकृतीपासून या त्रिगुणांची उत्पत्ती झाली आहे असेही सांगितले आहे. आणि त्रिगुणापासून मुक्त असा कोणताच प्राणी या विश्वात नाही. आता प्रश्न असा आहे की हे त्रिगुण नेमके आहेत काय आणि कोणते? चला तर मग आता आपण अभंगाकडे वळूया. या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे या पहिल्या ओळीमध्ये त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. आता यामध्ये त्रिगुण हा शब्द जो आलाय, ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी सांगितलंय तीन गुणांनी, ठीक आहे. त्रिगुण म्हणजे असे तीन गुण ज्यापासून ज्यांचा जन्म प्रकृतीपासून झालाय आणि आपण सर्व जीव या तीन गुणांनी बनलेलो आहोत. त्रिगुण म्हणजे काय तर सत्व, रज आणि तम हे तीन गुण आहेत. ठीक आहे. यानंतर आसार, आसार म्हणजे काय तर चंचल, क्षणिक, मायायुक्त, नाशवंत, नाश पावणारे. यानंतर निर्गुण, निर्गुण म्हणजे काय गुणरहित, शुद्ध चैतन्य. यानंतर सार, शाश्वत किंवा सत्य. सारा सार विचार. आता सारा सार विचार म्हणजे काय तर या ठिकाणी सत्य असत्य यातील फरक समजून घेणे.
तर मंडळींनो, आपण ज्या सृष्टीत जगतो ती त्रिगुणात्मक आहे. म्हणजे काय? म्हणजे तिच्यात सत्व, रज आणि तम हे तीन गुण आहेत. आता सत्व म्हणजे काय? तर शुद्ध शुद्ध. रज म्हणजे काय? तर क्रियाशील. आणि तम म्हणजे काय? आळस, अंधार. परंतु ही सृष्टी आणि तिचं सौंदर्य माईक आहे, अस्थिर आहे, बदलणारी आहे, म्हणून ती आसार आहे. आपण अगोदर बघितलं, आसार या शब्दाचा अर्थ नाशवंत, ती आसार आहे. याच्या विरुद्ध जे निर्गुण आहे म्हणजे गुणरहित आहे, स्वरूपतः एक शुद्ध आत्मतत्व, ते सार म्हणजेच खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थाने शाश्वत आहे, म्हणजे चिरकाळ टिकणारे आहे. म्हणून जो साधक सार आणि असार यामधील विचार करतो तोच खरी आध्यात्मिक वाट चालतो. आता हरिपाठ केवळ गाणी किंवा शब्द नसून तोच सारासार विचाराचा मार्ग आहे. जगाच्या मोहात स्त्री, पुत्र, धन, मान, सन्मान यात गुंतल्याने आपण असार गोष्टींचा पाठपुरावा करतो. अशा गोष्टीच्या पाठीमागे असतो ज्या असार आहेत. असार म्हणजे नाशवंत आहेत. पण सतत हरिनाम घेत राहिल्यास आपली वृत्ती निर्गुण बनत जाते, अंतर्मुख शुद्ध होते. यानंतर जी दुसरी ओवी आहे त्यामध्ये सगुण निर्गुण गुणाचे अगुण हरी विने मन व्यर्थ जाय. अगोदरच्या ओवीमध्ये सांगितल्याप्रमाणे सत्व, रज आणि तम हे तीन गुण असार म्हणजेच नाशवंत किंवा नाश पावणारे आहेत. आता या ठिकाणी निर्गुण सार म्हणजे ब्रह्मसत्य आहे. सार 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 विठोबा नाम तुझे सार, म्हणोनी शूलपाणी जपता हे वारंवार. संत ज्ञानेश्वर माऊली या ठिकाणी सांगतात. या ओवीमध्ये त्यांनी तीन वेळा सार या शब्दाचा उच्चार केलेला आहे. गुणाचे सगुण आहे व निर्गुणाचे अगुण म्हणजे गुणरहित आहे, पण दोन्हीचा जो साक्षी तो हरी आहे. जो हरीकडे लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतो किंवा त्या हरीला विसरतो, त्याचे जीवन त्या हरीविना व्यर्थ आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, सगुण आणि निर्गुण परमात्मा एकच आहे. सगुण निर्गुण तुझ म्हणे वेद, तुका म्हणे भेद नाही नामी. यापुढेही म्हणतात ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तुझं सगुण तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदू रे. तुझं सा आकारू म्हणो की निराकारू रे, आकारू निराकारू एक गोविंद रे.
तर यामध्ये यानंतर संत तुकाराम महाराज म्हणतात, दोन्ही टिपरी एकाची नाद, दोन्ही टिपरी एकची नाद, सगुण निर्गुण नाही रे भेद. कुसरी अंगे मोडतील परी, मेळविती एका एक छंद रे. या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे आपण दोन्ही टिपरी एकची नाद, म्हणजे जरी टिपऱ्या दोन असतील पण नाद जो उत्पन्न होतो तो एकच. सगुण निर्गुण नाही भेद रे, कुसरी अंगे मोडीतील परी, मेळविती एका एक छंद रे. त्याप्रमाणे सगुण व निर्गुणामध्ये काही भेद नाही. चातुर्याने जरी आपले अंग हलविले तरी आपल्या वृत्ती एका श्रीहरीच्या छंदाच्या ठिकाणी मिळवितात. तर मंडळींनो, यानंतर सगुण आणि निर्गुण हे दोन्ही भगवंताच्याच वेगवेगळ्या अनुभूती आहेत, पण त्यांच्यामध्येही जो गुणांचे अतीत तत्व आहे तोच खरा परमात्मा. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात की या सर्व तत्वज्ञानाचं सार काय, तर मन हरिविन दुसरीकडे गेलं तर ते सर्व व्यर्थ आहे. सगुण पूजन करा, निर्गुण चिंतन करा, पण त्यामागे मन मन जे आहे हरिपाशी लावणं आवश्यक आहे. अव्यक्त निराकार नाही जाकार, जे थुनी चराचर हरीसी भजे. अव्यक्त, अव्यक्त म्हणजे जे प्रकट नाही, निर्गुण आहे. निराकार ज्याला रूप नाही, आकार नाही, ज्या आकार त्या मूर्ती त्या व्यक्त रूपात चराचर स्थावर जंगम किंवा सजीव सजीव निर्जीव सर्व जग भजे म्हणजे भक्ती करतो, नमस्कार करतो. जरी परमात्मा निर्गुण आणि निराकार आहे तरी त्यानेच आप, आपल्या भक्तांच्या भावासाठी सगुण रूप धारण केलं आहे. जसे की श्रीराम, श्रीकृष्ण, आपले पंढरीचे विठोबा, आणि ह्या सगुण रूपात सर्व जग प्रेमाने बसतं, पूजतं, त्यांना त्यांची पूजा अर्चना करतात. म्हणून निर्गुण आहे म्हणून उपासना शक्य नाही असं म्हणणं चूक आहे, कारण त्यानेच सगुण रूपात प्रकट होऊन भक्तांवर कृपा केलेली आहे. त्यामुळे सगुण आणि निर्गुण हे दोन्ही एक आहेत. आपण भगवंताच्या मूर्तीला, नामाला, भजनाला ज्यावेळी भाव देतो, त्याची पूजा अर्चना करतो, त्याची उपासना करतो, तेव्हा त्या सगुण रूपातूनच आपण निर्गुणाशी जोडले जातो.
ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मानी पुण्य होय. ज्ञानदेवा ध्यानी, ज्ञानेश्वर महाराजाच्या महाराजांच्या ध्यानात रामकृष्ण मनी, त्यांच्या मनात रामकृष्ण आहे. अनंत जन्मांनी पुण्य होय. अशा स्थितीला अशा स्थितीला पोहोचण्यासाठी असंख्य जन्मांचं पुण्य लागतं. अनंत जन्मांनी पुण्य होय. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, माझ्या ध्यानात केवळ रामकृष्णच आहे, पांडुरंग आहे, त्यांचंच चिंतन मी करत असतो. ही अवस्था साधनातून सहज मिळत नाही. यासाठी असंख्य जन्मातील पुण्य संचय लागतो. याचा अर्थ असा, आपणही जर सातत्याने हरिनाम घेत राहिलो, सद्भाव ठेवला, साधूंचे साधूंची संगत ठेवली, संतांची संगत ठेवली, तर एक दिवस अशी स्थिती नक्की मिळू शकते. आपल्या मनामध्ये, आपल्या ध्यानामध्ये आपल्याला भगवंत ठेवावा लागेल. आपल्या व्यवहारात नम्रता ठेवावी लागेल आणि हळूहळू अंतःकरण शुद्ध होत जाईल आणि त्याचं फळ म्हणजेच श्रीहरीचं सानिध्य. तर मंडळींनो, अशा प्रकारे आपण हरिपाठाचा अभंग तिसरा याचे विवेचन, याचा भावार्थ आज आपण बघितला. या अभंगातून जर आपल्याला जो विचार, एक संदेश जो आहे तो म्हणजे सारासार विचार म्हणजेच हरिपाठ. त्रिगुणात्मक मायेत अडकू नका, निर्गुण तत्वाकडे वळा आणि त्या तत्वाकडे जाण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे नित्य हरिनाम स्मरण. जर आपल्याला मोठं ध्येय प्राप्त करायचं असेल, भगवंताला प्राप्त करायचं असेल, तर आपल्याला छोट्या छोट्या कार्यापासून, सत्कार्यापासून सुरुवात करावी लागेल. जर आपल्याला एकशे आठ वेळा भगवंताचं नाव घेता येत नसेल किंवा आपल्याला जपमाळ घेऊन बसता येत नसेल, काही हरकत नाही. आपण दिवसातून फक्त तीन वेळा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणायचं. तेही जमलं नाही तर सगळ्यात सोपा मार्ग आहे, कोणीही भेटलं राम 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 घालायचा, एवढं सुद्धा पुरेसं आहे. आणि जेव्हा तुम्ही एक छोटंसं हे जे काम आहे, ही जी पूजा आहे देवाची, हे रामराम म्हणणं सुद्धा एक देवाची पूजा आहे. जेव्हा तुम्ही हे छोटंसं कार्य करायला लागाल, तुमचं अंतःकरण जे आहे हळूहळू शुद्ध होईल आणि तुम्ही हळूहळू त्या भगवंताच्या दिशेनं वाटचाल करू लागाल.
हळूहळू तुम्ही त्या भगवंताच्या चरणाजवळ जाल आणि तुम्ही एक वेळ अशी येईल की आपण भगवंताशी एकरूप होऊन जाऊ, मोक्ष मिळेल आणि त्या मोक्षाला म्हणतात सायुज्य मुक्ती, भगवंतासोबत एकरूप होणे. तर मंडळींनो, अशा प्रकारे या अभंगाचा भावार्थ आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न जो आहे तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.